हॅलो शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपण आता पाऊस झालेला आहे आणि भरपूर असा पाऊस झाल्यामुळं पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे. तरी आपल्याला याची क्लेम पीक विम्यासाठी दर्ज करायची आहे. तरी त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअर ॲप ओपन करून Crop insurance हा ॲप डाउनलोड करायचा. डाउनलोड झाल्याच्यानंतर ओपन करून थोडा लोड घेईल, ओपन करा. त्याच्यानंतर कंटिन्यू ॲज गेस्ट 3 नंबरचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. नंतर पावसामुळे नुकसान झालं क्रॉप लॉस क्लिक करा. तिथे 1 नंबरचा ऑप्शन घ्या, मोबाईल नंबर तिथे टाका. मोबाईल नंबर टाकून OTP आल्यानंतर असं बोलेल. त्यानंतर खरीप इयर 2024 प्रधानमंत्री फसल विमा योजना स्टेटस महाराष्ट्र टाका आणि सिलेक्ट करा. त्याच्यानंतर CSC करा, पॉलिसी नंबर टाकून देते, जो आपल्या पीक विम्याच्या पावतीवरती आहे तो पॉलिसी नंबर तिथे टाकायचा आहे. डन करा. त्याच्यानंतर खाली ओके करा, एकच आहे इथे, याला ओके करा आणि ते टाकून द्या. इथे पहा एक ऑप्शन आहे ॲक्सेस रेन फ्लो, त्याला ओके करा. तारीख आजची टाका, जी आहे तीच. आपलं किती टक्के नुकसान झालं आहे ते टाका. तसं जवळपास इथे 90% नुकसान झालेलं आहे. त्याच्याखाली काय नका टाकू. इथे एक अपलोड फोटो करायचा आहे, लोकेशन अपलोड. हे पहा एक आपल्याला असा फोटो काढून टाकायचा आहे. त्यानंतर एक व्हिडिओ काढायची आहे, 5 सेकंदाची व्हिडिओ असेल ती. डॉकेट ID आल्याच्यानंतर ठीक केल्यानंतर आपले क्लेम दर्ज झालेले असते.